आज पहिल्यांदा आभार आणि धन्यवाद मानण्यासाठी अडीच ते तीन तासाचा वेळ लागला, कारण एक हात हा डोळ्यामधील पाणी पुसण्यासाठी गुंतला होता. प्रथमच आज एवढा विचार करावा लागला की Jagtap sir, Rutuja madam, Sakshi madam यांच्याबद्दल काय लिहावं. हा पाच दिवसाचा सहवास आयुष्यामधील एक सुंदर आठवण आणि अनुभव राहील. या पाच दिवसांमध्ये जे त्यांनी नातं तयार केलं हे नातं शब्दात मांडणं शक्य नाही. आज हे लिहिताना कंठ दाटून येतो आणि डोळे भरून येतात. कदाचित अशा प्रकारची वेळ ही माझ्यावर कधीच आली नाही. हा पाच दिवसांमध्ये आलेला यांचा सहवास आयुष्यामध्ये खूप मोठा धडा शिकवून जातात. निस्वार्थ प्रेम, माया आणि आपल्या कामाप्रती इमानदारी, कर्तव्य हे काय असते हे यांच्याकडून पाहायला मिळाले. अर्ध्या तासाचा सहवास डोळ्याला पाणी आणत असेल तर एक ना एक मिनिट यांच्या सहवासामध्ये राहिल्यानंतर काय अवस्था असेल. या पाच दिवसांमध्ये धर्मापुरीवरून परळीला जाण्यासाठी जी आम्ही गाडी केली होती त्या गाडीवाल्यासोबत आमचा फक्त दररोज सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास सहवास यायचा. आज ज्या वेळेस आम्ही धर्मापुरीला वापस येत ते वेळेस तो गाडी मालक आणि मी आलो तर त्या गाडी मालकांनी आपल्या टीमची आठवण काढून डोळ्याला हात लावला आणि सांगितले की आज गाडीमध्ये करमत नाहीये. जर अर्ध्या तासाच्या सहवासामध्ये एक अनोळखी माणसाच्या डोळ्याला पाणी येत असेल तर प्रत्येक क्षण यांच्यासोबत घालवल्यानंतर माझं कसं असेल. घरी आल्यानंतर आईने सुद्धा बारका चेहरा करून माझ्याकडे पाहिलं. आयुष्यामध्ये कधीही डोळ्याला पाणी न आलेल्या माणसाला तुम्ही ढसाढसा रडवलं. याचं कारण म्हणजे तुम्ही या पाच दिवसांमध्ये तयार केलेलं नातं, केलेलं प्रेम याचं हे कारण आहे. याच्या पुढे आणखी आपल्याबाबत काही बोलावं अशी आता अवस्था नाही. आज जेवढी तळमळ गुरुवर्य राम सरांना शेतकऱ्याबद्दल आहे तेवढीच तळमळ आज त्यांच्या प्रत्येक अधिकाऱ्याला आहे, हे पाहून खूप आनंद होतो. मागील पाच दिवसांमध्ये त्यांनी जो हे तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा विडा उचललेला होता तो त्यांनी खूप यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. त्यांचे मनापासून मानावे तेवढे आभार आणि धन्यवाद कमी. येणाऱ्या काळामध्ये तुमचा सहवास असाच लाभावा एवढीच विनंती आणि आमच्यावरील प्रेम असंच राहू द्यावं.
याला व्यावहारिक भाषेमध्ये म्हणतात पोहोच पावती. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण काय कमवलं तर हे कमवलं. हे जे आपण जे काही करतोय त्या करण्याचं जे चीज आहे किंवा जे सार्थक ज्याला असं म्हटलं जातं जीवन, ते सार्थक लागण्यासारखे. तुमच्यासाठी जर एका माणसाच्या डोळ्यात जर पाणी आलं ना तर तुमचं जीवन सार्थक आहे हे लक्षात ठेवा. याच्यापेक्षा मौल्यवान भेट जगात दुसरी नाही. जेव्हा अंतःकरण कोणाचं तरी हेलावतं आणि तुमची उणीव त्याला भासते मग तुम्ही जी निर्माण केलेली जागा आहे ती किती महत्त्वाची आहे हे त्याच्यावरून कळतं. आणि ही जागा निर्माण करण्यासाठी माणसं काय काय नाही करत. करोडो रुपये लोक देता, फक्त तेवढी जागा द्या, तुमच्या पाठीवर जागा द्या, हृदयात नाही, कमीत कमी पाठीवर तरी द्या. ही जी पोच पावती, ही जी कमाई आहे, ही तुमच्या नशिबी आहे, आपल्या नशिबी आहे, ही आपलं सौभाग्य आहे. आणि म्हणून त्या परमेश्वराचे आपण आभार मानले पाहिजे की तू या सत्कार्यासाठी, या कल्याणमय सोहळ्यासाठी तू आम्हाला ही शक्ती दिलीस, हातामध्ये हे सगळं, ही ताकद दिली, हे तंत्रज्ञान दिलं, बरोबर आहे की नाही? म्हणूनच आम्ही ते गावोगावी आणि घरोघरी घेऊन जाऊ शकलो, बरोबर की नाही? आणि आमच्यामधला जो निस्वार्थ भाव आहे, खरोखर ही गोष्ट संदीप म्हटला तेवढ्यापुरती महत्त्वाची नाही आहे. तुम्ही काय आहात हे तुम्हाला लोकांच्या नजरेतून कळेल, तुम्हाला नाही कळू शकत. आपण किती मोठे आहोत हे लोकांना कळतं, आपल्याला नाही कळत हो, बरोबर आहे की नाही? जसं आपल्यातला उणीवा आपल्याला कळत नाही, तसं आपल्यातला चांगुलपणा देखील आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे म्हणजे ज्यावेळेस मी वाचलं त्यावेळेस मला खरोखर आनंद झाला, अभिमान नाही वाटला. अभिमान तेव्हा वाटतो जेव्हा ख कमी असताना मग मिळतं काहीतरी, अपेक्षा नसताना काहीतरी मिळतं, हे अपेक्षित आहे. आनंद झाला, सार्थकता झाली. ज्या दिवशी अशा प्रकारचं समाधान तुमच्या सहवासात राहून लोकांना मिळायला लागेल त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने क्रांती करण्यासाठी क्रांतिकारी बनवता. तुमचे अनुभव जे आम्ही पाहिले, सुंदर व्हिडिओ मला संदीपनी पाठवला की कशा प्रकारे मंत्री पण त्या ठिकाणी स्थिरावले, त्यांना बराच वेळ तिथं घालवा असा वाटला, स्वतः कृषी विद्यापीठाचे संचालक तिथं थांबले, त्यांनी शुभेच्छा दिल्या, कृषी अधिकारी थांबले, त्यांनी शुभेच्छा दिल्या, मोठे मोठे शेतकरी आले, प्रयोगशील शेतकरी आले, पूर्ण जिल्ह्यातून नव्हे, बीड जिल्ह्यातून तर पूर्ण महाराष्ट्रातून आले, बाहेरच्या राज्यामधले देखील आले आणि त्या सर्वांनी कौतुक केलं, शुभेच्छा दिल्या. ही सगळी गोष्ट खरोखर खूप समाधान देणारी आहे आणि आनंद देणारी आहे. या आनंदातून जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा आम्हाला नक्कीच आणखी हजारो लाखो शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी आम्हाला काय करेल, प्रेरित करेल. धन्यवाद.
जय श्री वैदिक. आमचा टोटल पाच दिवसांचा म्हणजे आपलं एक्झिबिशनचा हे होता, स्टॉल होता. त्याच्यामध्ये भरपूर शेतकरी आलेले होते. म्हणजे जास्त करून जे कोरडवाहू पिकं ज्यांच्या शेतामध्ये होते तर तेच तिथं आलेले होते. तर आमचा सगळा भर एस एस एम, आपली हळद आणि जे मिल्क चार्जर आहे तर त्याच्यावरती जास्त फोकस होता, जेणेकरून जे कोरडवाहू शेतकरी तिथं आले होते पीक घेणारे, तर ते शेतकऱ्यांना आपलं एस एस एम गेलं पाहिजे, त्यांना माहिती मिळाली पाहिजे. तर तिथं भरपूर शेतकरी ऊस आपला लावलेला होता तिथं, तर ऊसाचे शेतकरी पण भरपूर आलेले होते, त्यांना पूर्ण माहिती दिली. आपलं एस एस एम जे आहे तर ते दाणेदार खत ते पूर्ण आपण त्यांना समजून सांगितलं, तर ते शेतकरीसुद्धा तिथं इच्छुक झाले आपलं तंत्रज्ञान वापरायला. त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटरशिप पण भरपूर आलं आहे, फिफ्टी प्लस आपल्याकडे डिस्ट्रीब्युटरशिप आलं आहे इन्क्वायरी.
फिफ्टी म्हणजे पन्नास. हो,
आणि त्याच्यानंतर जे कृषी अधिकारी आणि कुलगुरू, एम पी के व्हीचे जे कुलगुरू होते त्यांनीसुद्धा आपल्या इथं त्यांनी पण व्हिजिट केली आहे आपल्या इथं.
कुलगुरू आले होते.
त्यांना पण आपलं तंत्रज्ञान खूप आवडलेलं आहे. आणि जे आपले कृषी मंत्री आहेत तर त्यांनीसुद्धा आपल्या इथं व्हिजिट केली आहे आणि त्यांना पण आपली हळद आपण टेस्टसाठी दिली आहे.
जय S C T वैदिक.
जय श्री वैदिक.
अ, माझं तिसरं कृषी प्रदर्शन आहे. तिसऱ्या कृषी प्रदर्शनाचा अनुभव होता. पहिल्यांदा शिर्डीमध्ये झालं होतं जे पशु संवर्धनासाठीचं, नंतर दुसरं जे मोशीमध्ये झालं होतं किसान, आणि आता हे तिसरं होतं, हे पण राज्यस्तरीयच होतं. तर इथला अनुभव माझा थोडासा वेगळा होता. इथं फक्त तेवढ्याच भागातले लोक मर्यादित होते आणि त्या प्रत्येकाची मानसिकता एक स्थिर झालेली होती, म्हणजे प्रत्येकाची मानसिकता सेम होती. म्हणजे तिकडचे जे मराठवाड्यातले लोक आहे, खर्च कमी करणार, उत्पन्न कमी आलं तरी चालणार, तेवढ्याच गोष्टीमध्ये समाधानी. आणि अशा शेतकऱ्यांसाठी एस सी टी वैदिक तंत्रज्ञान समजून सांगणं, सुरुवातीला थोडी भीती वाटली की ह्या शेतकऱ्यांना आपण माहिती कशी देणार किंवा हे शेतकरी तयार होतील का एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरायला. तर ह्या शेतकऱ्यांना माहिती सांगताना आमच्याकडं जे जे वैभव सर गेलेले होते धाराशिवला, तर त्यांनी काही सोयाबीनचे वगैरे व्हिडिओ पाठवलेले होते. आपल्याकडे तुरीचे पराक्रम टोणपे सरांचे व्हिडिओ होते. तर ह्याच व्हिडिओंचा आम्ही आधार घेतला आणि पाचही दिवस आम्ही ह्या व्हिडिओंच्या आधारे त्या सर्व शेतकऱ्यांना माहिती दिली. आणि ते भरपूर शेतकरी सांगतात की पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुमचं वै-, वैदिक तंत्रज्ञान भरपूर आहे किंवा तिकडं भरपूर कंपन्या आहे, परंतु इकडं असं तंत्रज्ञान येत नाही. मग ते पूर्ण स्टॉल फिरून यायचे शेतकरी आणि शेवटी येऊन वैदिक तंत्रज्ञानाच्या स्टॉलवर थांबायचे. शेतकरी स्वतः असा अनुभव आम्हाला सांगत होते की आम्ही पूर्ण एक्झिबिशन फिरलो पण आम्हाला इथंच वेळ घालवावा वाटतोय, कारण आज शेतकऱ्यांना ह्याच गोष्टीची गरज आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये उत्साह होता आणि प्रत्येक शेतकरी म्हणजे सुरुवातीला जरी ते असं स्ट्रॉंगली बोलत असले तरी शेवटी जाताना ते येतो सर, येतो मॅडम असं करून तुमची माहिती आम्हाला पाठवून द्या, म्हणजे चांगल्या भाषेमध्ये ते शेवटी आम्हाला म्हणजे त्यांचा अलविदा करत होते. आणि भरपूर अशा शेतकऱ्यांचा तिथं अनुभव आला. मोठे शेतकरी, कृषी अधिकारी, म्हणजे कृषी अधिकारी आल्यानंतर पण असं वाटत नव्हतं की हे एवढे मोठे अधिकारी आणि त्यांना आम्ही माहिती कशी द्यायची. तर त्यांना माहिती देताना पण एकदम व्यवस्थित सगळ्यांना समजून सांगण्यात आलं, त्यांना रिझल्ट दाखवले. आणि मुंडे साहेबांनी सुद्धा जी व्हिजिट दिली होती तर त्यांनी पण सांगितलं, त्यांनी त्यांच्या असिस्टंटला बोलून सांगितलं की ह्या तंत्रज्ञानाची सर्व शेतकऱ्यांना गरज आहे. आणि त्यांनी त्यांच्या पी एनना सांगितलं की पूर्ण टीमला त्यांच्याकडे बोलून घ्या आणि सगळं भेट वगैरे करून आपल्याला हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे, असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेले. म्हणजे असा भरपूर सुंदर अनुभव होता. आणि आम्ही बुधवारपासून सुरुवात केली होती पाच दिवसांची, तर मंगळवारी माझा मिल चार्जरचा एक व्हिडिओ पडला होता. शेतकरी तिथं ज्यावेळेस स्टॉलला व्हिजिट द्यायला यायचे त्यावेळेस ते असं म्हणायचे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलेले, तुमचे व्हिडिओ असतात, तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो. म्हणजे ज्याप्रमाणे राम सरांना शेतकरी बघतो त्यावेळेस पूर्ण ऑफिसच्या टीमला सुद्धा शेतकरी ऑब्झर्व करत असतात. त्याचा खूप म्हणजे आनंद वाटला की शेतकरी सरांसोबत पूर्ण टीमला सुद्धा ओळखायला लागलेले.
जय श्री वैदिक, जय श्री वैदिक, जय श्रीराम, जय श्रीराम. तर आमचा जो पाच दिवसाचा कृषी प्रदर्शनासाठी जो काही सहभाग होता तर त्यामध्ये आम्हाला खूप गोष्टी शिकायला भेटल्या तिथे. सर्वप्रथम म्हणजे बीडमध्ये हे जे परळीला परळी वैजनाथ इथे कृषी प्रदर्शन ठेवलं होतं, तर त्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी पूर्ण मराठवाड्यातून आलेले होते. म्हणजे त्यामध्ये धाराशिव असेल, लातूर असेल किंवा परभणी असेल, ह्या भागातून खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आले होते. आणि फक्त तिथ तिथपर्यंतच नाही तर रत्नागिरी, त्याच्यानंतर नांदेड किंवा इकडे सोलापूर, कोल्हापूर, सातारा ह्या भागातून पण भरपूर शेतकरी आले होते. तर तिथं असा अनुभव भेटला आम्हाला की जेव्हा शेतकऱ्याला आम्ही सांगायचो की तुम्ही एस एस एम टाका, तुम्हाला एकही फवारणी करायची गरज नाही, तर ते दोन मिनिटं आमच्या तोंडाकडे बघायचे की हे कसं शक्य आहे. आतापर्यंत आम्ही पाच पाच हजार रुपये, सहा सहा हजार रुपये फक्त कीड कंट्रोल करण्यासाठी घालतो सोयाबीनसारख्या पिकाला, आणि तुम्ही म्हणता की एकही फवारणी करायची नाही. हे म्हणल्याच्या नंतर त्यांना विश्वास बसत नव्हता. परंतु त्यांना आम्ही जेव्हा सांगायचो की आता जो काही खरीप सीझन आहे तो गेला, परंतु रब्बी सीझनला तुम्हाला जो हरभरा पीक लावायचा आहे त्याच्यासाठी वापरून बघा, स्वतः अनुभव घ्या, तर नक्कीच प्रत्येक जण आमच्याकडून त्याच्याबद्दल माहिती घेत होतं किंवा त्याचं पॅम्पलेट घेत होतं की आम्हाला एस एस एम शंभर टक्के आम्ही वापरणार आहे. बरेचसे कृषी अधिकारी होते, कृषी संचालक होते, त्याच्यानंतर विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यानंतर राहुरी विद्यापीठाचे पण संचालक तिथे आलेले होते आणि ते स्वतः येऊन आमच्यापाशी फोटो काढायचे आणि तेच ग्रुपवर पोस्ट करायचे. आपण इकडे श्रीगोंद्याच्या ग्रुपवर पाहिले असतील की एक कृषी अधिकारी होते, त्यांनी स्वतः फोटो काढून टाकला, खूप चांगलं तंत्रज्ञान आहे तुमचं, हे स्वतः ते सांगत होते. तर खूप चांगला अनुभव होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय कृषी आपले हे होते धनंजय मुंडे साहेब, तर त्यांनी जेव्हा आपल्या प्रदर्शनाला भेट दिली, जेव्हा आम्ही त्यांना माहिती दिली, त्यांना सांगितलं की हे जे आमचं एस टी वैदिक तंत्रज्ञान आहे, इथे कोणतंही केमिकल वापरायची गरज नाही, एकही फवारणी करायची म्हणजे कोरडवाहू पिकाला तुम्हाला एकही फवारणी करायची गरज पडत नाही. हे ऐकल्याच्या नंतर ते पण त्यांच्या पीएला बोलून घेतलं आणि त्यांना म्हटलं हे खूप महत्त्वाचं आहे, त्यांची जी काय माहिती आहे ती घ्या. तर खूप चांगला अनुभव आला आणि खूप शेतकऱ्यांचा पण प्रतिसाद मिळाला. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली जी हळद आहे ती स्वतः खरेदी केली. मला तुम्हाला हे याच्यासाठी सांगतोय कारण की एस सी टी वैदिकमध्ये भविष्यामध्ये खूप मोठी संधी आहे. जर फक्त हळद पीक म्हणजे हळद जर आपण नेली होती तर त्याची एवढी क्रांती झाली तर फूड प्रोसेसिंगमध्ये आपण किती मोठं काम करू शकतो.
एस सी टी वैदिक हळद वापरली होती घरी.
हो.
हे तुमच्या हातात पॅकेट हे नेलं होतं ना?
हो.
किती नेले होते पॅकेट?
मी एक पॅकेट नेलं होतं.
बरं, काय अनुभव आहे तुमचा?
त्याचे म्हणजे त्याचा सुगंध जे यायला का, ती पहिली जुनी हळद होती का आपली, तीस चाळीस वर्षापूर्वी जी आम्ही हळद खाल्ली, तर त्या हळदीसारखं एकदम सुवास चांगला यायला.
हो. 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 बर, तुम्हाला कोणी सांगितलं हे?
ते पत्नीनं सांगितलं ना, ते त्यांचं म्हणणं आलं की बाबा ही हळद कुठून आणली तुम्ही, तिचा सुगंध लय भारी यायला.
<laughs> काय? बर. बर.
एस सी टी वैदिकची हळद आहे का, चाळीस वर्षापूर्वीची हळद आहे आता ही.
हो. बर.
तर ते आम्हाला मला पंचावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष झाले, चाळीस वर्षापूर्वी मी हळद खाल्लेली, तिचा सो सेंट, खरं तर सेंट होऊन त्याची ओरिजिनॅलिटी कळायची आहे.
हो. हा, बरोबर आहे.
तर हे सगळी एस सी टी वैदिकची कमाल आहे, बाकी काही नाही दुसरं.
बर बर
रिअल आणि ओरिजिनल, ह्याच्यामध्ये फसवणूक कसलीच नाही.
बर बर बर
काय बाप दाखवणं तर श्राद्ध कर, असे या एस सी टी वैदिकची कमाल आहे. मला आता भाजीपाला करायचा आहे.
बर बर
मूग आहे माझा सध्या त्या रानावर. मुगाला एकही दाणा केमिकलचा न टाकता मूग पेरलाय.
बर हो.
तर मूग आता जवळजवळ मांड्याला मूग आहे, गुडघ्याच्या वरी एवढा मूग आहे.
एवढा? बर.
शेंगा अशा मस्त लागल्या, काही नाही केलं त्याला, फवारलं नाही, काहीच काहीच केलं नाही.
काहीच नाही टाकलं ह्या वर्षी, गेल्या वर्षीचाच बेसोड डोस आहे.
गेल्या वर्षीचाच बेसल डोस.
भारी रिझल्ट एकदम.
हो, तुमच्या एस सी टी वैदिकच्या स्टॉलला मी भेट दिली तर उडकीत आलो मी.
हो बर बर. हो हो.
कुठल्याही स्टॉलवर मी थांबलो नाही, पण आपल्या एस सी टी वैदिकचा स्टॉल बघून मी जवळजवळ अर्धा तास थांबलो तुमच्याशी चर्चा करत.
बर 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 बरोबर आहे,
काय केवळ ही एस सी टी वैदिकचीच किमी आहे. त्याचे रिझल्ट भारी, दररोज व्हिडिओ बघतो राम सराचं ते वेलनेस ऐकतो दररोज, एक तरी व्हिडिओ मी पाहतो.
बरोबर आहे. बर,
आणि त्यांचा एक एक शब्द राम सराचा अमृता समान आहे. त्यांचं एकही म्हणजे मी कित्येक व्हिडिओ बघतो पण बोर होत नाही.
बरोबर आहे. खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. चला, धन्यवाद.
संदीप सर येतं तर त्यांना आमची कुठेतरी उणीव वाटली आणि त्यांनी हे काय लिहिलं तर नक्कीच त्यासाठी आपल्या टीमनं खूप तिथं सहकार्य केले, खूप चांगल्या प्रमाणे काम केले. हे तर.